नमस्कार नमस्कार <laughs> स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राच्या हास्य जत्राच्या फिनाले मध्ये एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजेत हास्य जत्राचा फिनाले आहे विनोदाची मेजवानी इथे आहे आणि ह्या विनोदाचं विश्लेषण करण्यासाठी आज आम्ही काही अभ्यासक इथे बोलवलेले आहेत तर जोरदार टाळ्याने स्वागत करूया मिस्टर गंभीर यांचं जोरात टाळ्या तर दोघांपैकी एक अश्लीषक इथे झालं काढली इज्जत आल्या आल्या हो अश्लीषक अश्ली नाही त्याला मी विश्लेषक आहे सॉरी असो या सगळ्या नवोदित बाळांबरोबर मला इथे विनोदाचं विश्लेषण करायला बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे खूप नाही धन्यवाद खरंच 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 मी दुसऱ्या आमच्या अभ्यासकांना बोलवतो रसिक दिल के भेटी आहे आता येत आहे सौंदर्याचा अटोम बॉम्ब बर सय्या मगन खटिया पे या भोजपुरी चित्रपटात साईड हिरोनचा सा रोल करणाऱ्या सगळ्यांच्या लाडक्या आवडत्या मिस लॉली नमस्कार हे काय झालं का चाललं तुम्ही असं काय चाललं ऍक्च्युअली काय ते थोडं बॅक पेन होतय बॅक पेन या मी दिवस रात्र खूप स्किन टेस्ट देते ना स्किन टेस्ट या स्किन टेस्ट सो मच ऑडिक्शन त्याच्यामुळे बॅक पेनिंग होतंय थोडं एनी धन्यवाद धन्यवाद प्लीज डोंट स्नॅप डोंट स्नॅप प्लीज प्लीज डोंट स्नॅप ओके प्लीज फ्लश करू नका मला फ्लशचा त्रास होतो ah. डोंट फ्लश <laughs> <तुम्णागे। laughs> ते मल्हार आहेत ना मल्हार ते आलेत आज माझ्या सोबत इकडे ते त्याने ते सेलिब्रिटी मॅनेजमेंट करतात त्यांनी नवीन धंदा सुरू केलाय म्हणून मी इकडे आले अच्छा अच्छा मल्हार वा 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 हे धंदे पण चालू मल्लार काय आपण माहितीये का आजी सांगा आपण बरं झालं आले नाहीये का आपण हसवणं खूप कठीण आहे बाबा <laughs> गणपती स्पेशल मध्ये पाहिलं आम्ही mm. हसेच ना पण सॉरी हे बघा मी यांच्यासोबत इथे अहो मी विनोदाचा गाढा अभ्यासक आहे तुम्हाला विनोदाचा हे बघा मी यांच्या सोबत विश्लेषण करू शकत नाही सॉरी सॉरी म्हणायची काय यू यू नो सॉरी ओके आय जस्ट ऍडजस्ट विथ एंडी बंडी एंडी बंडी नसते का ते एनी असं असत आणि तुम्ही कोण माझ्या सोबत ऍडजस्ट करणार मला तुमच्या सोबत ऍडजस्ट करायचं नाही कल कळलं एक मिनिट व्हॉट इज शॉर्ट एंड मी शॉर्ट एंड मी काय कमी आहे माझ्या माझ्या आट, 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 प्रेशर आहे कॉमेडी काय एक मिनिट डोंट हर्ड मी प्लीज डोंट हर्ड मी तुम्हाला ना माहित नाही माझ्या कॉमेट्रीमुळे लोकांच्या अंगावर फोक येतात फोक फोक फो येतात म्हणजे लोकांच्या अंगावर ना माझ्या कॉमेंट्रीने असे गुजसे बंब यायचेुसचे बॉम्ब वेगळं झालो गुजबॉम चालू असतील एक मिनिट तुम्ही माझी डिलिव्हरी होऊ द्या कॉमेट्री कशी असते माझी कारकिर्द प्लीज टॅलिंग नाही बरोबर आहे तुमची ती दैद्यपमान कारकिर्द आहे ती बघूनच आम्ही इथे उद्या माझं स्किट चांगलं झालं तर लोक म्हणणार ना नाही प्लीज तुम्ही बसा बघू बसा हे सगळं झालेलं आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करूया राग डोक्यातून सगळं घाला घालून टाका तो सगळा राग हा तर मला तुम्हाला एवढंच विचारायचं आहे हा जो आपला कार्यक्रम आहे त्याबद्दल तुम्हाला काय चार शब्द बोलायचे असतील तर प्लीज बोला नक्कीच नक्कीच आज मी इथे आता यांच्या विनोदाच विश्लेषण आणि पृथक करण्याला मी सुरू काय झालं एक मिनिट कोणीतरी पृत्कन केलं तुम्ही केलं का मी प्लीज एक मिनिट कामात

तर्कशुद्ध मी शुद्ध मी मीमांसा सोडा तुमच्या मांसाचं बघा किती वाढ तुझ्या बाबाचं खातो काय काय तू साडा अभ्यास सके साडा अभ्यास सके तुझ्या बाबाचं खातो काय आता मॅडम प्लीज अहो का माझा माउस काय करते काय वगैरे काय अभ्यास कहा काही ही भाषा मुखावाटे बाहेर पडते तुमच्या अभ्यास कहा सॉरी सॉरी रसिक हो चूक झाली माझ्याकडनं हे बघा मला नाही जमणार तुम्ही कंटिन्यू करा एक मिनट प्लीज प्लीज हे बघा आता आपण एक सुरू करूया का आपण प्रत्येक आपण जी जोडी आहे त्यांना इथे बोलवूया आपण त्यांना विचारूया कळलं का त्यांच्या विनोदाबद्दल तुम्हाला काय वाटतं आपण कार्यक्रम सुरू करूया ना ठरलं इथे सुरू करूया ना सुरू करूया आपण हा तर सगळ्यात आधी मी आता बोलवतोय इथे गौरव मोरे आणि वनिता यांना यांना नक्की बोलवायचं आहे का यांच्याबद्दल बोलणार असं काही नाही मी खूप अभ्यास करून आलो या गौरव वनिता कृपया इथे या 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 एकदा जोरदार काय गौरव वनिता मुळात गौरव मोरे हे जे आहेत म्हणजे गौरव मोरे यांनी केलेल्या विनोदापेक्षा त्यांच्यावर झालेल्या विनोदानी त्यांना जास्त प्रसिद्धी मिळवून दिलेली आहे yes. असं मला वाटतं येस yes, येस yes. म्हणजे गौरव मोरे यांची जी एक शैली आहे टाना नाना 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 ना, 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 ना। म्हणजे ती साधारणतः म्हणजे पाषाणयुगातल्या खडकावर पहिला टणात्कार झाला त्याच्याशी याचा ध्वनी साधर्म्य आहे <laughs> परंतु मला कौतुक वाटतं ते त्यांच्या जोडीदाराचं म्हणजे वनिता खरात यांचं म्हणजे वनिता यांनी आपल्या एकंदरीत देहबोलीतून आणि मुद्राभिनयातून त्यांनी विनोदाची अशी विशेष पेरणी केली आहे विनोदाचा असा एक गाभा बनवला आहे आणि विनोदाचा नेमकं मर्म ताणण्यात त्यांनी जी विद्वत्तता वापरलेली आहे त्याच तोड नाही वा वा सॉलिड बोर केलेलं आहे तुम्ही चांगलं छान छानच ते विषय हे केलेलं आहे जे काय केलेलं आहे ते तर आता आपण विचारूया मिस लॉली यांना त्यांना ह्या जोडीबद्दल काय वाटतं गौरव तू हे राडा म्हणे तू हे कल्ला वा वा गौरव तू हे राडा म्हणे तू हे कल्ला गौरव तू हे मेरा सोना म्हणे तू हे चांदी का छल्ला एक मिनिट अभ्यास मी केलाय मी एवढं तर्कशुद्धपणे यांचं विनोदाचं विश्लेषण केलंय ते ह्यांच्या पाया पडतात हे बघा चौगले हे मुद्दाम करतायत का हे आपण पुढच्या जोडीकडे वळूया बस पुढच्या जोडीकडे वळूया पुढची जोडी आहे श्रमेश आणि प्रथमेश मी त्यांना दोघांनाही विनंती करतो त्यांनी इथे यावे एकदा जोरदार टाळ्या प्रथमेश आणि श्रमेश तरी झाला पाहिजेत श्रमेश प्रथमेश ही द्वई रत्नागिरी येथून आलेली आहे म्हणजे साधारणत ह्यांच्या विनोदात प्रांतीय विनोद आपल्याला दिसतो म्हणजे तुम्हाला सांगतो प्रांतीय विनोदाची आपल्याकडे साधारणपणे सातशे त्यांचा पर डे परडे नाही सांगत आहे इथे माझं वाक्यपूर्ण होत हो प्लीज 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 कंट्रोल कंट्रोल प्लीज कंट्रोल प्लीज प्लीज कंटिन्यू टू डूइंग कंटिन्यू सातशे रुपये असताना सातशे रुपये सांगते <laughs> तर हा प्रांतीय विनोद साधारणपणे आपल्या ह्या प्रांतीय विनोदाला सातशे वर्षांची परंपरा आहे आणि यांच्या प्रांतीय विनोदात एक प्रकारचा मुक्तपणा आहे टू से मी पण प्रांतीय विनोद आहे म्हणजे माझ्यात पण पन रांगडेपणा आहे मी पण सगळ्यांसाठी मुक्त आहे <laughs> <laughs> मॅडम तुम्हाला काय वाटतं या दोघांबद्दल मी या दोघांबद्दल एवढंच सांगेन प्रथमेश तू आज स्वीटी

बघा तुम्ही जे जुळवलंय ना आंडू पांडू अरे यार तुम्ही क्या बाब बघा हे सगळं जाणीवपूर्वक चाललं असं चौघलं मला वाटतं नाही नाही तुम्ही खचलात आता तुम्ही काहीच बोलू नका प्लीज काही नाही एक जबरदस्त आहे यार जबरदस्त आहे तर ह्याच्या पुढे मी आता बोलवतोय पुढच्या जोडीला ती आहे अन्विता आणि मंदार एकदा जोरदार काळ आहे मंदार मंदारसाठी झालं पाहिजे मंदार आणि अन्विता यांच्या विनोदाबद्दल मला असं वाटतं की त्यांनी त्यांच्या विनोदातून सामाजिक भेदाभेदीवर प्रहार करत रूढ आणि प्रमाण भाषेची मक्तेदारीला छेद देत त्यांनी आशयाचे पापुद्र शोधलेले आहेत काय पापुद्रे बोलताय तुम्ही मग अशी प्रत्येक तुम्ही खूप बोलताय मला यांच्याबद्दल थोडं वेगळं मत आहे मंदार अणविता तुमच्याबद्दल काय मी बोलू थोडे मंदार अणविता तुमच्याबद्दल काय मी बोलू थोडे या रंगमंचावर येऊन तुम्ही विनोदाचे लावले oh! गोंडे गोंडे वा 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 जोरदार झाला